श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करणारे. 8 ऑगस्टला आहे वरदलक्ष्मी व्रत. तर आपल्याला त्या दिवशी पूजा तर करायची जे वरदलक्ष्मीचं व्रत आपल्याला करायचं आहे. वर्षातून एकदा येणार आहे व्रत आहे. तर आपल्याला रांगोळी पण काढायची, महालक्ष्मीची ऐश्वर्य कोलम रांगोळी आपल्याला काढायची आहे. तुम्ही मुख्य दरवाजात काढू शकता किंवा पाटासमोर पण ही रांगोळी काढू शकतात, तुळशीजवळ पण ही रांगोळी काढू शकतात. खूप अशी साधी आणि सोबक अशी रांगोळी आहे, सुंदर. ज्या लक्ष्मीला प्रिय असतात त्या रांगोळ्या आपल्याला वरद लक्ष्मीच्या दिवशी काढायच्या आहेत. ह्या रांगोळ्या तुम्ही शुभ दिवशी पण तुम्ही काढू शकतात, गुरुवार, शुक्रवार, मंगळवारी. खूप सुंदर अशी रांगोळी आहे. श्रीयंत्राची रांगोळी आहे. श्रीयंत्र हे लक्ष्मीला प्रिय असं यंत्र आहे. आपण घरात पंचधातूचं श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा करत असतो, ती देवीला अतिशय प्रिय आहे. तर आपण दारात, देवघरात किंवा तुळशीजवळ अशी छोटे छोटे रांगोळी काढली तर खूप ऐश्वर्य म्हणजे लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी पूर्ण म्हणजे आपल्याला लक्ष्मीला प्राप्त करून घ्यायचे, प्रसन्न करून घ्यायचे. तर आपल्या देवघरात किंवा मुख्य दरवाजाजवळ हळदीचं लेपन करा आणि सुंदर अशी रांगोळी काढा. तुमचा जो असं फरशीचं तुकडं वगैरे असेल तर तिथंसुद्धा तुम्ही रांगोळी काढू शकतात आणि आपल्याला जिथं आवडेल तिथं आपण ठेवू शकतो. बघा, हवा चालू होती, थोडीशी रांगोळी उडत होती. खूप सुंदर आणि अतिशय सोपी काढायला, एवढी काही कठीण नाही, अवघड नाही जात काढायला. खूप साधी आणि सिंपल आहे. तर किती डॉट काढायचे, काय काढायचे ते दिलेलं आहे. आणि मध्ये असा स्टार अष्ट कमळ काढून घ्यायचे या पद्धतीने. आणि फक्त ज्या रेषा असतात ना त्या बिंदूला जोडायचे आहे, जास्त काही कठीण नाही आहे. ऐश्वर्य कोलम रांगोळी आहे, लक्ष्मीला प्रिय अशी ही रांगोळी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी काढली तरी पण चालणार आहे. खूप सुंदर आणि सोबक अतिशय सुंदर दिसते. आपण कलर वगैरे भरला ना अतिशय सुंदर ही रांगोळी दिसते. तर तुम्ही ट्राय करून बघा, खूप सुंदर रांगोळी आहे. आणि आपण हाताने काढली ना तर मस्त वाटतं.
खूप हवा पण चालू होती, दिवा पण राहत नव्हता, काच पण ते लावलेला आहे तरी पण दिवा राहत नव्हता, दिवा विझत होता. खूप जोरजोराची हवा पण चालू होती. आणि ही दुसरी रांगोळी 1 ते 7, ही पण ऐश्वर्य कोलम रांगोळी, ही पण तुम्ही काढू शकतात. दोघी जरी रांगोळ्या काढल्या तरी पण चालणार आहे. लक्ष्मीला महालक्ष्मीला आवडणाऱ्या ह्या रांगोळ्या आहेत. शुक्रवार पण आहे आणि वरदलक्ष्मी व्रत पण आहे. लक्ष्मीला मनमोहक करून घेणारी ही रांगोळी आहे. खूप सुंदर दिसते ही पण. पूर्ण काढल्या गेल्यानंतर कलर वगैरे भरल्यानंतर इथं पण आडव्या उभ्या रेषा काढायच्या आहे आणि एकमेकांना जुळवायच्या आहेत. खूप सुंदर दिसते ही रांगोळी पण. पण अशा ठिकाणी काढायची की तिथं कोणाचा पाय पडायला नको. आपला मुख्य दरवाजा असेल तर तिथे ही रांगोळी काढायची. कोलम रांगोळी ही.
बघा किती सुंदर वाटते ना. कोलममध्ये खूप छान छान अशा रांगोळ्या असतात, त्या पण काढल्या गेल्या पाहिजे. भरपूर अशा रांगोळ्या आहेत त्या देवीला प्रिय असतात, पण ह्या दोन ज्या रांगोळ्या ना त्या अतिशय प्रिय आहेत. ऐश्वर्य रांगोळी पूजा रूममध्ये पण तुम्ही काढू शकता ही रांगोळी. मुख्य दरवाजा असेल तिथं पण कोणाचा पाय पडायला नको. आणि कलर भरून तर एक नंबर दिसते. आणि रांगोळी काढल्या गेल्यानंतर हळदी कुंकू वाहून घ्यायचे, कोरी ठेवायची नाही आहे रांगोळीला. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण रोज भेटणार आहोत. तर तुम्हाला रांगोळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडत असेल तर अजून छान छान रांगोळ्या काढू आपण. बघा कलर भरून तर एक नंबर दिसते. आपण रांगोळीमध्ये लाल आणि पिवळा रंग जर भरला ना एकदम आकर्षित करून घेते. आपणच जेवढे आकर्षित झालो आहे रांगोळी बघून तर लक्ष्मी माता का प्रसन्न राहणार नाही.